उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतात आपण ते तिकडे जाऊया सरकारचा एफ आय आर दिला त्यानंतर लगेच इतर मुलींची चौकशी झाल्यावर अजून एक मुलीला त्यांनी अशाच प्रकारे टच केला आहे इनएप्रोप्रिएट ठिकाणी आणि इनएप्रोप्रिएट पद्धतीनं हे लक्षात आलं आणि म्हणून त्याच्यावर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे पॉस्को अंतर्गत अशा प्रकारचा जो ऑफेन्स असतो त्याला रेपच्या संज्ञेमध्ये त्या ठिकाणी पकडलं जातं आणि म्हणून तशा प्रकारचे ऑफेन्सेस हे त्याच्यावर लावलेले आहेत कडक कारवाई करण्यात येते आहे थे थे संस्था चालकांना देखील बोलवलेलं आहे त्यांचा काही त्याच्यामध्ये दोष आहे का हे देखील तपासण्यात येईल आणि सगळ्या संस्थांना देखील हे सांगण्यात येतं आहे की तुमच्या तुमच्या संस्थांच्या जे काही त्या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचे वेगवेगळे मोड्स आहेत त्याच्यामध्ये सेन्सिटायझेशन करणं आणि त्याचे ड्रायव्हर्स किंवा इतर कोणी त्याच्यामध्ये जो स्टाफ असेल तो योग्य आहे की नाही हा बघितला गेला पाहिजे अशा प्रकारे सांगण्यात आला काहींना तो ताण वाटत असेल आम्हाला तो ताण वाटत नाही आम्हाला लाडक्या बहिणींना करत राहणारी मदत आहे ती कर्नाटक सरकारचे मंत्री दिनेश की सावरकर गोमास खाते ते को केवळ पशु मानते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते ना तो ताण वाटत असेल आम्हाला तो ताण वाटत नाही आम्हाला लाडक्या बहिणींना करा तळणारी मदत आहे ती